नांदूर शिंगोटे येथे एकविरा ग्रुपच्या वतीनं इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या मुस्लिम बांधवांसाठी एकविरा ग्रुपचे संचालक तथा नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच संजय शेळके यांच्या वतीनं हिंदू मुस्लिम बांधवांसाठी या पार्टीचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी दीप्तीताई वाजे, नांदूर शिंगोटे येथील सरपंच, उपसरपंच, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष संदीप शेळके, शशिकांत येरेकर, नांदूर शिंगोटे येथील प्रतिष्ठित मान्यवर, नांदूर शिंगोटे पोलीस स्टेशनचे कदम तसेच लाड हे देखील या पार्टीवेळी उपस्थित होते. यावेळी आलेल्या हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांना भाईचारा दाखवत या इफ्तार पार्टीचा आनंद घेतला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शशिकांत येरेकर यांनी केलं. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष संदीप शेळके यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या.
यहाँ पे मौजूद सभी मिलनसार हिंदू मुस्लिम भाईचारा कमेटी के सभी समतावादी लोग, उसी के साथ में ग्राम पंचायत के सरपंच, उप सरपंच, सभी सम्मानीय सदस्यगण, इस गांव के मुख्य मार्गदर्शक एवं बुजुर्ग, हमारे मुस्लिम भाइयों से और हिंदू भाइयों से जो आज ये भाईचारा इस इफ्तार से एक संदेश इस नासिक जिले को, इस महाराष्ट्र को हम गए 25 सालों से देते आए हैं और वही सिलसिला आज भी जारी है और इंशाल्लाह आने वाले समय में भी ये सिलसिला जारी रहेगा। आज की ये हिंदू मुस्लिम भाईचारा कमेटी की इफ्तार, दावत इफ्तार बड़ी सफल, बड़ी हंस खुलकर और विशेषता इस तालुका के माजी एमएलए और आज नासिक लोकसभा के उम्मीदवार आदरणीय जनसेवक राजा भाऊ वाजे, उनकी बेगम दीप्तिताई वाजे, ये भी इस इफ्तार में अपना कीमती समय निकालकर यहाँ पे शरीक हुई है। उनका भी हिंदू मुस्लिम भाईचारा कमेटी की ओर से तहे दिल से इस्तकबाल, हार्दिक स्वागत। और ऐसा ही भाईचारा, मैं अल्लाह ताला से दुआ करूंगा कि ऐसा ही भाईचारा, ऐसा ही खेल मेल का, ऐसा ही प्यार मोहब्बत का समा ये बरकरार रहे। हम और आप इस देश की बुनियाद है। कोई जिसे हम आफत कहते हैं या कोई जिसे काफिर ताकत कहते हैं, वो ताकत इस देश की एकता को, अखंडता को ऐसे ही बांधे रखे, वो ताकत इसको जुदा न कर सके, ये इस पवित्र महीने में हम आज अल्लाह ताला से दुआ करेंगे और इंशाअल्लाह ये दुआ हमारी अल्लाह ताला कबूल करे, ऐसी आज पे फरियाद करेंगे। फिर से एक बार आने वाले रमज़ान के लिए और आपके पूरी खुशनुमा ज़िंदगी के लिए हम दुआ करते हैं। बड़ी मोहब्बत से, बड़ी प्यार से हम आपको आने वाली रमज़ान की लाख लाख शुभकामना देते हुए आप सभी ने हमें यहाँ पे बुलाया। ये दावत इफ्तार का प्रोग्राम बड़ी धूमधाम से हमने सबने मनाया, मैत्रीपूर्ण, शांतिपूर्ण और भाईचारा प्रेम का संदेश इस द्वारा दिया। इसके लिए हम सब आपके आभारी हैं और आने वाले रमज़ान के प्रति आपके प्रति मंगल कामना व्यक्त करते हुए आज का ये इफ्तार, दावत इफ्तार का प्रोग्राम यहाँ पे ख़त्म हुआ। ऐसे में मुकम्मल कोशिश भारत का हर सच्चा मुसलमान आज तक करते आया है और इंशाअल्लाह आगे जाकर भी करते रहेगा, इसमें कोई शक नहीं है। आज के इस पावन दौर पर नांदूर शिंगोटे की हिंदू मुस्लिम भाईचारा कमेटी की ओर से ये दावत इफ्तार का आयोजन किया गया है। इसके लिए जो लोक सेवा के, लोक सभा के हमारे लोकप्रिय सर्व मजहब को मानने वाले, सभी धर्मों को मानने वाले और सभी के प्रति सच्चा प्यार मोहब्बत देने वाले जनसेवक राजा भाऊ वाजे, उनकी मोहतरमा दीप्तिताई वाजे, वो भी यहाँ पे पाकसार महीने में दावत इफ्तार का आज यहाँ पे आयोजन हुआ है। रमज़ान का ये महीना पूरी दुनिया में, मतलब कायनात में कहेंगे, बहुत पाकसार जिसे कहते हैं वो महीना होता है। और हमारे मुस्लिम भाई बड़ी शिद्दत से, बड़े दिल से, बड़ी भाव से, बड़ी करुणा से इस इबादत को सच्चे दिल से निभाते हैं। और उसी चलते भारत एक विविध धर्मों का देश है और जहाँ तक धर्मों की बात है, मज़हब की बात है, कौम की बात है, तो उसके ऊपर सियासत की जाती है। लेकिन सही मायनों में जो छोटे गांव है, तबके हैं, वहाँ पे हमारे दो चार भी मुसलमान भाई रहते हैं और ढेर सारे हिंदू भाई रहते हैं, तो भी उनके पवित्र महिन्यामध्ये मगाशी मी जे सांगितलं, कदाचित त्याचं मराठी भाषांतर थोडंसं करणं गरजेचं आहे।
खौफे खुदा, खौफे खुदा याचा अर्थ त्या ईश्वराला, त्या प्रभूला त्याचं एक भय असतं आणि कुकर्म, वाईट कर्मापासून आपण दूर कसं राहू याची देखील इबादत या महिन्यामध्ये केली जाते. अनेक प्रत्येक धर्म त्याच्या संहिता जर बघितल्या तर मानवी जीवन इतकं सुखकर, इतकं कल्याणकारी होईल की या भूतलावर कुठलंच कुकर्म, दूषित वर्तन असं काही होणारच नाही. आणि मुळात धर्माची संकल्पना ही या धर्तीवर आहे. मग तो हिंदू धर्म असू दे, मुस्लिम असू दे, ईसाई असू दे, ख्रिश्चन असू दे, अनेक आणि माणसाशी माणसासारखं वागावं म्हणजे यासाठी या धर्मांची निर्मिती झालेली आहे. परंतु दुर्दैव की काही लोक आपल्या व्यक्तिगत स्वार्थासाठी त्याचं राजकारण करतात. और एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की कुछ लोग अभी नाम के दीवाने हुए, काम के कुछ कम हो गए. हकीकत आहे. तर तसे जमिनीवर राहून काम करणारे लोक राजाभाऊ सारखे असे राज्याच्या अनेक राजकारणी आहेत की ज्यांचा नामोल्लेख या ठिकाणी केला पाहिजे आणि त्याची पावती, निष्ठेचं फळ या ठिकाणी त्या निमित्ताने मिळालेलं आहे. आणि या रमजानच्या महिन्यामध्ये तुम्ही सर्व या गावच्या आपल्या हिंदू मुस्लिम भाईचारा कमिटीने आदरणीय दीप्तीताई वाजे, राजाभाऊंच्या सुविद्य पत्नी, त्यांना या ठिकाणी इफ्तारसाठी आपण आमंत्रित केलं आणि त्याही एवढं व्यस्त शेड्यूल असताना अर्थात भाऊंना उमेदवारी मिळाली आणि धावपळ वहिनींची जास्त होत आहे, तरी देखील त्या या ठिकाणी आलेल्या आहे आणि त्यांचं देखील मी हिंदू मुस्लिम भाईचारा कमिटीच्या वतीने या ठिकाणी आपण त्यांचं स्वागत करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी आज या आमच्या ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच संजय मारुतीशेठ शेळके आणि आमच्या प्रभागाच्या आमचे मार्गदर्शक गणीबाई सय्यद यांच्या पत्नी साई मातो सॉरी ग्रामपंचायत सदस्य काय?
शुक्रिया अदा करता हूँ, खुश आमदीद, welcome. और इसी तरीके से अपने आपस में भाईचारा बनाए रखें ताकि एक दूसरे को कोई बीच में आके डिस्टर्ब ना डाल सके, क्योंकि भाईचारा ही एक सबसे बड़ी ताकत होती है और अगर वही छूट गया तो हम फिर कमज़ोर हो जाते हैं. तो इसके लिए हर कोई अगर मिल के रहेंगे तो हमारी ताकत को कोई दूर नहीं कर सकता और हमें अपने आपस से कोई अलग नहीं कर सकता. और चाहे वो हिंदू हो या मुस्लिम हो, हर किसी को एकता ही और एक साथ ही रहना दोनों के लिए फ़ायदेमंद है. इसलिए सभी से गुजारिश है कि एकता बनाए रखें, अपने आपस में कोई दिल में भेदभाव ना रखें, क्योंकि जिसका जैसा अकीदा है वो अपने अकीदे पर खुद अमल करें, दूसरे उसको कोई रुकावट ना डालें. हर किसी के लिए है, चाहे वो मुसलमान भाई हो या हिंदू हो, उससे कोई ये नहीं. और सभी लोगों का मैं दिल से गहराई से शुक्रिया अदा करता हूँ कि आप लोगों ने इतनी मोहब्बत और अपने कीमती वक्त हमें देकर आपने बहुत ही ज़्यादा हमारे पर एक उभार किए हैं, हमारी एक समझिए कि बहुत बड़ी मदद किए हैं. इसलिए आप तमाम हज़रातों का मैं दिल से शुक्रिया अदा करता हूँ.
हा रमजान ईदचा हा पवित्र महिना मानला जातो आणि खऱ्या अर्थाने मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, यांच्यात नेहमी प्रेमाचे सलोख्याचे संबंध राहिलेले. हा संदेश नेहमी नांदूर शिंगोटे गाव हे परिसरात देतं. हा संदेश खऱ्या अर्थाने बाहेर जाण्यासाठी आमचे सहकारी संजूभाऊ शेळके असतील, उपसरपंच गणीबाई सय्यद असेल, यांनी आजचं हे नियोजन खूप छान असं केलं आणि आम्हा सर्वांना इथं निमंत्रित केलं. आपल्या तालुक्याचे माजी आमदार तसेच आत्ताचे आपले लोकसभेचे उमेदवार आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या पत्नी दीप्तीताई वाजे त्यांच्या समेत आलेले त्यांच्या सहकारी आणि आपल्या पोलीस डिपार्टमेंटचे सर्व कर्मचारी आणि PSI साहेब हे या ठिकाणी उपस्थित झाला. आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, गावातले सर्व प्रतिष्ठित चेअरमन आपले भाऊ पाटील दादा शेळके असतील, या सर्वांना आपण इथं बोलवलं, सर्व आले. आणि आजचाच दिवस नसून नेहमी आपण इथं उपस्थित मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव दररोज सकाळपासून दररोजच्या दैनंदिन जीवनात आपण बरोबर असतो. आपल्यात खूप प्रेमाचा सलोख्याचं नातं आहे, पण हे नातं कायम टिकून राहण्यासाठी खऱ्या अर्थाने आज इफ्तार पार्टीचं नियोजन केलं आहे. या इफ्तार पार्टीच्या नियोजनाच्या निमित्ताने आम्ही इथं आलो. तुम्ही देखील दिवाळीत आमच्याबरोबर तेवढ्याच आनंदाने येतात, हाही आमच्यासाठी तेवढा आनंदाचा क्षण आहे. आणि आपल्यातला हा प्रेम जिव्हाळा अजून वाढण्यासाठी इफ्तार पार्टीचं नियोजन झालं. त्यामुळे मी सर्व मुस्लिम बांधवांना इफ्तार पार्टीच्या निमित्ताने इथं येऊन या रमजान ईदच्या तुमच्या या पवित्र महिन्यामध्ये तुम्हाला मी रमजान ईदच्या शुभेच्छा देतो, माझ्याही वतीने देतो. तसेच उपस्थित झालेले माझ्याबरोबर माझे सहकारी या ग्रामपंचायतीचे उपसरपंच शिवरामनाना शेळके असतील, सोमनाथ नवले पाटील असतील, राजेंद्र दराडे असतील, शरद शेळके असतील, दीपक भाऊ असेल, योगेश भाऊ असतील, उपस्थित सर्व मान्यवर सुरेश कुचेकर असतील, आमच्या अलकाताई पवार आहे, शिलाताई गवारे, त्यानंतर आमचे लव पठारे, अरुण शेठ आहे, या सर्वांच्या वतीनं कोणाचा नाम उल्लेख राहिला असेल तो दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांच्या उपस्थित वतीने मी तुम्हाला रमजान ईदच्या शुभेच्छा देतो, माझ्याही वतीने देतो. तसंच या महाराष्ट्राच्या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने सर्वात जास्त मुस्लिम बांधव असणारा मतदारसंघ म्हणजे मुंब्रा काळवा आहे आणि त्या मतदारसंघाचे आमदार असणारे जितेंद्र आव्हाड साहेब हे नेहमी याचा सर्वांचा भान ठेवून महाराष्ट्रात काम करतात. हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये कसं प्रेम राहील, कसा जिव्हाळा राहील, त्यांच्यात तेढ कसा निर्माण होणार नाही याच्यात नेहमी काळजी घेणारे आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब यांचा शुभ संदेश समजून आपणास ही रमजान ईदच्या शुभेच्छा देतो. आणि राष्ट्रवादी पार्टीचा शरद पवार गटाचा तालुका अध्यक्ष या नात्याने राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आम्ही आलो, आपलाही तुम्ही खूप मानसन्मान केला त्याबद्दल सर्व बांधवांचे आभार मानतो आणि थांबतो.
आलेल्या सर्व मुस्लिम बांधवांनी एकविरा ग्रुपचे संचालक तथा नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच संजय शेळके यांनी आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीचे आभार मानले. Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.